हॅलो फ्रेंड्स, लक्षात घ्या, एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. कनिष्ठ लेखापाल या पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. आणि महत्त्वाची गोष्ट काय की कोणत्याही शाखेचे जर आपण पदवीधारक असाल तर या ठिकाणी तुम्ही पात्र आहात, परंतु एक तांत्रिक अर्हता त्या ठिकाणी आवश्यक आहे, ती देखील आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच परीक्षा स्वरूप, अभ्यासक्रम व इतर सर्व माहिती एकाच व्हिडिओमध्ये भेटणार आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. त्यापूर्वी एक रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, सहसंचालक लेखा व कोषागारे कोकण विभाग यांमार्फत 30 जानेवारी रोजी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर कोणत्या पदाकरिता आहे? तर कनिष्ठ लेखापाल, वेतन श्रेणी आहे S10, 29,200 हा तुमचा बेसिक असेल. एकूण पदे किती भरायची तर ती भरणार आहेत 179. आता ऑनलाईन अर्ज सुरू झाला आहे 4 फेब्रुवारी आणि शेवटची तारीख आहे 6 मार्चपर्यंत. त्यानंतर परीक्षेचा दिनांक व कालावधी तुम्हाला स्वतंत्ररित्या कळवण्यात येईल आणि आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलं तर परीक्षेची जी तारीख आहे त्याची अपडेट मी तुम्हाला देईल. या ठिकाणी त्यांनी आता कास्ट वाईज जे बायफर्गेशन आहे ते या ठिकाणी दिलं आहे. तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढा किंवा जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे DnyanVandana Educator त्याला Join करून घ्या. त्या ठिकाणी ही PDF file मी शेअर करत आहे. ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा जो सूचना आहे त्या इतर तुम्ही डिपार्टमेंटला अप्लाय केला असेल तर त्याच पद्धतीने आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत त्या डिस्कस करणार आहोत. तर परीक्षा केंद्राबाबत काय म्हणतायत की सदर परीक्षा संपूर्ण राज्यभरात निश्चित केलेल्या परीक्षा केंद्र ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येईल. याकरिता उमेदवारांना 3 परीक्षा केंद्रांची निवड करणे आवश्यक असेल. बरोबर, तुम्ही 3 केंद्र टाका, त्यापैकी एका केंद्रावर तुमची परीक्षा होईल. जे बेसिक डॉक्युमेंट आहे ते तर तुम्हाला लागणार आहे. परीक्षा शुल्क या ठिकाणी देण्यात आला आहे. खुला प्रवर्ग यासाठी 1000 रुपये, राखीव प्रवर्गाकरिता 900 रुपये आहे. ही जी फी आहे ती नॉन रिफंडेबल असणार आहे. अर्ज भरण्याकरिता तुम्ही ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे mahakosh.maharashtra.government.in पासून. त्यानंतर परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे तर लक्षात घ्या, बेसिक मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, त्यानंतर बौद्धिक चाचणी, प्रत्येकी 25 प्रश्न असे एकूण 100 प्रश्न आणि एकूण 200 गुणांसाठी वेळ असेल आणि जो 200 गुणांसाठी असेल आणि जो तुमचा वेळ असणार आहे तो असणार आहे 120 मिनिटामध्ये तुम्हाला 100 प्रश्न विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी सॉल्व्ह करायचे आहे. तर याच अनुषंगाने लक्षात घ्या, आपण एक Online test series design केली आहे ज्यामध्ये सामान्य ज्ञानाच्या 50 सब्जेक्टिव्ह टेस्ट, मराठी व्याकरणाच्या 30, इंग्लिशच्या 20, चालू घडामोडीच्या मंथ वाईज तुम्हाला ऑनलाईन टेस्ट आणि फुल लेंथ म्हणजे प्रत्येकी 25 प्रश्न अशा 3 म्हणजे 100 प्रश्नांच्या एकूण 3 फुल लेंथ टेस्ट तुम्हाला ऑनलाईन स्वरूपात भेटणार आहेत. एकूण 3000 प्रश्न कव्हर केले आहेत. याची प्राईस ठेवण्यात आली आहे 149 रुपीज. तर लक्षात घ्या, ऑनलाईन टेस्ट जर आपल्याला द्यायची असेल तर आपलं जे ॲप्लिकेशन आहे DnyanVandana Educator ते डाउनलोड करून घ्या. कोर्स परचेस करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. तसेच आपल्याला जर PDF स्वरूपात मटेरियल पाहिजे असेल तर 18,000+ प्रश्न आपल्याकडे उपलब्ध आहेत. प्रत्येक टॉपिकवर तुम्हाला ऑनलाईन टेस्ट देखील या ठिकाणी भेटणार आहेत. टेस्ट सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमचा ऑल इंडिया रँक बघायला भेटेल. या दोन्ही कोर्सच्या लिंक ज्या आहे त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आपल्याला काही डाउनलोड करण्यामध्ये तांत्रिक अडचण येत असेल तर आपण 9356256034 यावर देखील व्हॉट्सअप करू शकता. यानंतर पुढील माहिती विद्यार्थी मित्रांनो बघूयात. तर अभ्यासक्रम या ठिकाणी त्यांनी दिला आहे, मराठीचा अभ्यासक्रम दिला आहे. सर्वसामान्य शब्दग्रह, वाक्यरचना, वाक्य व्याकरण, म्हणी व वाक्यप्रचार यांचा अर्थ, उपयोग आणि इंग्रजीचा सेम. सामान्यांचं या ठिकाणी बघू शकता भारतीय राज्यघटना, आधुनिक भारताचा इतिहास, महाराष्ट्र व भारताचा भूगोल, पर्यावरण, सामान्य विज्ञान, अर्थव्यवस्था, त्यानंतर चालू घडामोडी, माहिती अधिकार अधिनियम हे या ठिकाणी दिलं आहे. बुद्धिमापन चाचणीमध्ये देखील या ठिकाणी बघू शकता अंकगणित व सांख्यिकी तसेच रिझनिंग हे दोन्ही पार्ट या ठिकाणी कव्हर करण्यात आले आहेत. पात्रता आपल्याला माहिती आहे, मराठी भाषा तर कंपल्सरीच आहे. अधिवास म्हणजे डॉमिसाईल तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर वयोमर्यादा या ठिकाणी देण्यात आले आहेत. वयोमर्यादा एकदा बघून घ्या. त्यानंतर शैक्षणिक अर्हता लक्षात घ्या, ज्या गोष्टीची आतुरतेने वाट बघत होतो, तर तुम्ही ज्यांनी पदवी धारण केली असेल, पदवी याचा अर्थ संवैधानिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी किंवा शासनाने त्याच्याशी समतुल्य म्हणून घोषित केलेली अन्य कोणतीही अर्हता तुम्हाला आवश्यक आहे. तांत्रिक अर्हता या ठिकाणी महत्त्वाची की ज्यांनी मराठी टंकलेखनाचे किमान 30 शब्द प्रति मिनिट वेग मर्यादेचे किंवा इंग्रजी टंकलेखनाचे किमान 40 शब्द प्रति मिनिट वेग मर्यादेत शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं विद्यार्थी मित्रांनो अगदी गरजेचं आहे. संगणक अर्हता या ठिकाणी दिली, MSCIT उत्तीर्ण पाहिजे, नसेल तर 2 वर्षामध्ये तुम्ही ते विद्यार्थी मित्रांनो काढून घ्यायचं असेल. जे प्रवेशपत्र हॉल तिकीट 7 दिवस अगोदर तुम्हाला भेटून जाईल. तुम्ही जो मोबाईल नंबर टाकतात त्यावर SMS, जो ईमेल नंबर टाकतात त्यावर तुम्हाला याबाबत अपडेट येऊनच जाईल. जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं तर याबाबत मी तुम्हाला वेळोवेळी अपडेट ज्या आहेत त्या आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्की तुम्हाला देऊन टाकेल. त्यानंतर आरक्षण संदर्भात या ठिकाणी त्यांनी माहिती दिली. ही तुम्ही डिटेल ॲडव्हर्टाइजमेंट जर पाहिजे असेल ना तर माझा जो नंबर आहे व्हॉट्सअप क्रमांक 9356256034 यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने ही डिटेल ॲडव्हर्टाइजमेंट होती. आपल्याला जर याबाबत question bank, online test series जर पाहिजे असेल तर तुम्ही व्हॉट्सअप करा 9356256034. Application download करा, त्यामध्ये फ्री टेस्ट दिले आहेत, त्याआधी सॉल्व करा, फ्री कंटेंट चेकआउट करा आणि जर तुम्हाला आवडलं तर नक्की तुम्ही परचेस करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.